ओम गं गणपतये नमः. नमस्कार आणि स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या दिवशी वाजत गाजत आपण बाप्पाचे घरोघरी आगमन झाले आणि 10 दिवस आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते आणि मग येतो तो दिवस निरोपाचा, म्हणजेच अनंत चतुर्थीच्या दिवशी बाप्पा आपला निरोप घेतात. यंदा 17 सप्टेंबर रोजी गणरायाचे विसर्जन असणार आहे. ज्याप्रमाणे आपण गणरायाची विधिवत स्थापना करतो त्याचप्रमाणे श्री गणेशाची उत्तरपूजा व विसर्जन हे विधिवत होणे गरजेचे आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गणेशाची विसर्जनाच्या आधी उत्तरपूजा कशी करावी, विसर्जन विधी कसा करावा, त्याचा मुहूर्त काय असणार आहे त्याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेणार, तसेच विसर्जनाचा मंत्र काय आहे ते संपूर्ण माहिती जाणून घेणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, विसर्जनाच्या दिवशी सकाळी पुन्हा आपल्याला श्री गणेशाचे विधिवत पूजन करायचे आहे. त्यामध्ये आपण सुपारी स्वरूप अथवा धातूच्या लहान मूर्तीमध्ये ज्यामध्ये आपण श्री गणेशाचे आवाहन केले होते त्या सुपारीस अथवा धातूच्या मूर्तीस तांब्याच्या पात्रात ठेवून गंगाजल पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यांना पूजास्थळी ठेवून गंध लावावा, अक्षता अर्पण कराव्यात. त्याच्यानंतर वस्त्र, उपवस्त्रादी, जानवे, फूल, दुर्वा इत्यादी आपण अर्पण करायचे आहे. त्यांचे पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. पूजन झाल्यावर नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. त्यानंतर श्री गणेशासमोर हात जोडून क्षमा प्रार्थना करावी. म्हणावे, हे गणराया, आम्ही आमच्या ज्ञानाप्रमाणे आपली सेवा पूजा आराधना केली, त्यात काही कमी राहिली असेल अथवा नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा करावे. तसेच विसर्जनानंतर देखील अदृश्य रूपाने आपण आमच्या घरात वास्तव्य करावे. त्यानंतर हातामध्ये तांदूळ घ्यावे व हा मंत्र म्हणावा. मंत्र झाल्यावर ते तांदूळ दिवा, कलश तसेच स्थापन केलेली गणेश मूर्ती जी आपल्याला विसर्जित करायची आहे, नवग्रह, त्यानंतर षोडश मातृका स्थापित असतील तर त्यावर ते तांदूळ सोडायचे आहेत. फक्त लक्षात ठेवा, जी मूर्ती आपल्या देव्हाऱ्यातील आहे त्या मूर्तीवर तांदूळ टाकू नये, कारण की ती आपल्याला पुन्हा पूजेसाठी आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवणार आहोत, ती विसर्जित करणार नाही. तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय मामकीं इष्टकाम समृद्ध्यर्थं पुनरपि पुनरागमनाय च गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर मम पूजा गृहीत्मेवां पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणून ते आपल्या हातातील तांदूळ ज्या ज्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे त्यावर आपण सोडायचे आहेत. तांदूळ सोडल्यानंतर आपण थोडा कलश हलवायचा आहे. त्यानंतर पुन्हा प्रार्थना करायची, मग आपण सामग्री उचलायची आहे. ज्यावेळी आपण श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी घेऊन जाणार त्यावेळी फुले, पाने इत्यादी स्वतंत्र पिशवीमध्ये आपण घेऊन जायचं आहे. त्यानंतर दक्षिणा असेल तर ती ब्राह्मणास द्यायची आहे. वस्त्र चांगले असतील तर ते पुन्हा वापरासाठी ठेवू शकता.
फळं असतील तर आपण फळाचा प्रसाद बनवून ते वाटप करायचं आहे. कलशातील पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे, उरलेले झाडाच्या कुंडीत ओतायचं आहे. त्यानंतर गणेशाचा जानवा आपण काढायचं नाही, श्री गणेशासोबत ते जानवं देखील विसर्जित करायचं आहे. वस्त्र असतील ते सुद्धा आपण काढायचे नाही, ते वस्त्र पण आपण गणेशासोबत विसर्जित करायचं आहे. कलशावरील नारळ हा फोडायचा नाही, एकतर तो लाल कपड्यामध्ये बांधून घरामध्ये ठेवायचा आहे, एका वरती कुठेतरी बांधून, नाहीतर आपण तो पाण्यामध्ये विसर्जित केला तर देखील चालणार आहे. अखंड दिवा तो स्वतः विझू द्यायचा आहे, आपण विझवायचा नाही. श्री गणेशाचा जो पाट आहे, ज्या ठिकाणी आपण गणेश स्थापित केलं होतं त्या ठिकाणी तो पाट उचलायचा नाही. दुसऱ्या पाटावर आपण काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर थोडी तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर मग लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरवून त्यावर पुन्हा तांदूळ व फुलं पसरवायचे आहेत आणि त्यावर आपण जी श्री गणेश मूर्ती विसर्जित करणार आहोत ती हळूच उचलायची आहे आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत ती त्या पाटावर ठेवायची आहे. आणि ती जी मूर्ती आहे विसर्जनाची, आपण तीच आपल्या छातीला तिची पाट लावायची आहे, जेणेकरून गणेशाचं जे मुख आहे ते समोरच्या बाजूला असणार आहे, आपल्या घराच्या दिशेने असणार आहे. पाटावर ठेवल्यानंतर आपण श्री गणेशाचा जय जयकार करत संपूर्ण घर श्री गणेशांना दाखवायचं आहे, संपूर्ण घरामध्ये त्यांना फिरून आणायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडणार त्यावेळेस आपण मंदिरामधून जसं बाहेर पडतो, आपलं मुख देवाकडे, तसं श्री गणेशाचं मुख आपल्या घराकडेच असणार आहे. अशा पद्धतीने आपण उलटं असं बाहेर पडायचं आहे. आणि श्री गणेशासोबत आपण पाटावर फुलं, फळे, वस्त्र, दक्षिणा, 5 मोदक ठेवायचे आहेत. तसेच तुम्ही घरी अथवा ज्या ठिकाणी विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी विसर्जनाच्या अगोदर पुन्हा एकदा आरती करायची आहे व पुन्हा एकदा क्षमाप्रार्थना आपण करू शकता. आरतीनंतर नैवेद्य वाटप करायचा आहे आणि श्री गणेश मूर्ती 2 वेळेस पाण्यात बुडवून तिसऱ्या वेळेस विसर्जित करायची आहे. लक्षात ठेवा, मूर्ती ही फेकू नका, सन्मानपूर्वक ती आपण विसर्जित करायची आहे. आणि विसर्जनानंतर ज्या ठिकाणी आपण श्री गणेश मूर्ती विसर्जित केलेली आहे त्या ठिकाणची थोडी माती अथवा एक खडा आपण घेऊन यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपली गणेश मूर्ती स्थापित होती त्या पाटावर ते ठेवायचं आहे, त्याची पुन्हा आरती करायची आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आरती करून त्याचं देखील विसर्जन आपण करायचं आहे. अशा पद्धतीने आपण श्री गणेशाचं विसर्जन विधिवत करायचं आहे. आता त्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो पण पाहून घेऊया गणेश विसर्जनाचा. तर गणेश विसर्जनाचा मुहूर्त जो आहे सकाळी 9:11 ते सकाळी 10:43. दुसरा लाभ उन्नती मुहूर्त आहे सकाळी 10:43 ते दुपारी 12:15. अमृत सर्वोत्तम मुहूर्त आहे दुपारी 12:15 ते 1:47. त्यानंतर शुभवेळ दुपारी 3:19 ते दुपारी 4:51. अशा पद्धतीने हा गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.